तुझीच मी अशी ही भाग चाळीस, लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंशने हसत स्वतःचा सीटबेल्ट लावला आणि कार स्टार्ट केली आणि प्रियाचा एक हात हातात घेऊन गिअरवर ठेवला. प्रिया त्याच्याकडे बघून हसली आणि परत नजर बाहेर फिरवून बाहेर बघू लागली. तिला सकाळपासून अंशसोबत घालवलेले क्षण आठवत होते तसं तिच्या चेहऱ्यावर लाल गुलाब फुलत होते. तिला हसताना बघून अंशने तिचा हात सोडून म्युझिक प्लेअर ऑन केला. आता पुढे. दोघेही एकमेकांचा हात हातात घेऊन गाणं ऐकत होते. एवढ्यात प्रियाचं लक्ष समोर गेलं आणि ती जोरात ओरडली, अंश! तिच्या अचानक ओरडण्याने अंशने दचकून ब्रेक मारला. काय झालं? अंश तिला ओरडलेलं बघून कपाळावर आठ्या पाडून विचारतो. मंदिर, प्रिया समोर इशारा करत म्हणाली. सो what, तू त्यासाठी एवढी ओरडलीस? अंश तिला रोखून बघत म्हणाला. प्रियाने हसून मान डोलावली. नीटही सांगू शकली असतीस ना, एवढं जोरात ओरडायची काय गरज होती? तुझ्या अशा अचानक ओरडण्याने मला हार्ट अटॅक यायचा बाकी होता, अंश चिडून म्हणाला. सॉरी, पण नीट सांगितलं असतं तर तू कार थांबवली नसती ना, प्रिया क्यूट फेस करून म्हणाली. Don't tell me की तुला आता मंदिरात जायचंय, अंश तिच्याकडे बारीक डोळे करून बघत म्हणाला. प्रियाने डोळे मिचकावत हसून मान डोलावली. नो नो, let's go, आपल्याला घरी जायला लेट होत आहे, अंश तिचंच वाक्य तिला बोलत म्हणाला. अंश प्लीज ना, मला आपल्या नवीन नात्याची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने करायची आहे. प्लीज चल ना, आपण दर्शन घेऊन लगेच येऊ, प्रिया त्याचा हात हातात घेत म्हणाली. नो, अंश म्हणाला.
प्लीज माझ्यासाठी, प्रिया म्हणाली. अंशने तिच्याकडे पाहिलं. ती खूप आशेने त्याच्याकडे बघत होती. लग्नानंतर पहिल्यांदाच ती त्याला हक्काने काहीतरी मागत होती. त्याला तिचं मन मोडवेना म्हणून त्याने होकार दिला. ओके, चल, अंश म्हणाला. तशी तिच्या चेहऱ्यावर मोठीवाली स्माईल आली. ती त्याच खुशीत पटकन गाडीतून उतरणार की अंशने तिचा हात पकडला. प्रियाने त्याच्याकडे वळून पाहिले. थांब, गाडी पार्क करू दे, अंश म्हणाला आणि त्याने गालात हसून कार साईडला पार्क केली. किती छोट्या छोट्या गोष्टीत खुश होते. मनातच बोलून डोअर उघडून खाली उतरला आणि प्रियाच्या साईडला डोअर उघडून तिच्यासमोर हात केला. तिने हसून त्याच्या हातात हात दिला आणि बाहेर आली. अंश आज जसा तिला ट्रीट करत होता ते पाहून तिला खूप स्पेशल फील होत होतं. तिच्या चेहऱ्यावरचं हसू कमी होण्याचं नाव घेत नव्हतं. खूप खुश होती ती आज तिचं प्रेम जे तिला मिळालं होतं. दोघेही हात पकडून मंदिराजवळ येतात. प्रियाला पूजेसाठी थाळी घ्यायची होती पण अंशमुळे ती काही म्हणाली नाही आणि गुपचूप त्याच्यासोबत चालू लागली. मंदिराच्या पायऱ्याजवळ येताच अंशने प्रियाला काही कळायच्या आत दोन्ही हातावर उचलून घेतलं. तसं प्रियाने घाबरून पटकन त्याच्या गळ्यात हात गुंफले. अंश, प्रिया म्हणाली. हं? अंशने हुंकार भरला आणि पायऱ्या चढू लागला. काय करतोय? सर्व लोक पाहताय आपल्याकडे, सोड मला, प्रिया इकडे तिकडे पाहत म्हणाली. पाहू दे, I don't care, Ansh खांदे उडवत म्हणाला. अंश, प्रिया म्हणाली. प्रिया, शांत बस, नाहीतर, अंश कडक आवाजात म्हणाला तसं ती गप्प बसली. आजपर्यंत माझं काही ऐकलंय का ह्याने जे आता ऐकण्याची अपेक्षा करतेय मी? खडूस मॉन्स्टर, प्रिया त्याच्याकडे बघत मनात बडबडली.
दोन डोळे रागाने प्रियाला पाहत होते. अंशने मंदिरात येऊन तिला खाली सोडलं तशी प्रिया पटकन त्याच्यापासून बाजूला झाली आणि इकडे तिकडे पाहत होती. देवाच्या पाया पडतेस ना? अंश तिला रोखून बघत म्हणाला. हो हो, प्रिया वरवर हसून म्हणाली आणि देवासमोर येऊन हात जोडून उभी राहिली. अंश तिला बघून गालात हसला आणि तिच्या शेजारी येऊन त्याने पण देवाला हात जोडले. यायचं तर त्याला पण होतं मंदिरात, उगाच नाटक करत होता, नाटकी कुठला. देवा, आजपर्यंत तू मला काही न मागता भरभरून दिलंस. फक्त माझं प्रेम खूप काही सहन करून मला मिळालं आहे. प्लीज परत त्याला माझ्यापासून दूर करू नको. प्रिया देवासमोर हात जोडून डोळे मिटून मनात बोलत होती. माझं प्रियावर खूप प्रेम आहे. काही गैरसमजामुळे मी तिला खूप दुखावलं आहे. तिची काही चूक नसताना तिला त्रास दिला. पण आता मला सत्य समजलं आहे. नकळत माझ्याकडून चूक झाली. मला खरंच खूप पश्चाताप होत आहे. मी तिची माफीही मागितली. तिने मला माफ करून स्वीकारलं. पण आता तूही मला माफ कर. तुझ्या आशीर्वादाने आम्ही नवीन नात्याची सुरुवात करणार आहोत. अंश डोळे मिटून मनात बोलला आणि डोळे उघडले तर प्रियाचा निरागस चेहरा त्याच्या समोर दिसला. ती अजूनही डोळे मिटून हात जोडून उभी होती. तिला असं पाहून तो गालातच हसला. प्रियाने डोळे उघडून पाहिले तर अंश तिच्याकडे पाहून हसत होता. तिने त्याला डोळे मोठे करून पाहिलं. इतक्यात पंडितजी त्यांच्या जवळ आले तसं प्रिया खाली वाकली. अंशही खाली वाकला. अखंड सौभाग्यवती भव, त्यांनी आशीर्वाद दिला. दोघांनी सोबत आशीर्वाद घेऊन उभे राहिले. एकमेकांकडे पाहून स्माईल दिली. हे कुंकू घेऊन तिच्या भांगेत भर, सुनी दिसते तिची मांग. पंडितजी आरतीच्या थाळीतील कुंकूकडे इशारा करत म्हणाले. तसं प्रियाच्या लक्षात आलं अंशच्या नादात तिने सिंदूर लावलं नव्हतं. ती पप्पी फेस करून अंशकडे पाहू लागली.
अंशने हसून थाळीतील कुंकू चिमटीत घेऊन प्रियाच्या भांगेत भरलं तसं प्रियाने डोळे मिटून घेतले. आज त्याने खऱ्या अर्थाने तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला होता. प्रियाने हळूच डोळे उघडून पाहिलं तर अंश तिच्याकडेच हसून बघत होता. त्याच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून तीही हलकं हसली. परत एकदा दोघांनी सोबत पंडितजींचा आशीर्वाद घेतला. पंडितजींनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला आणि सोबतच प्रसाद दिला. पंडितजींनी त्यांना प्रसाद दिला तसे दोघेही परत एकदा देवाला हात जोडून बाहेर आले. अंश, आपण थोडा वेळ तिथे बसूया ना? प्रिया समोर इशारा करत म्हणाली. आता नाही का तुला घरी जायचं? मघाशी तर खूप घाई करत होतीस घरी जाण्यासाठी. अंश बारीक डोळे करून म्हणाला. तसं प्रियाने क्यूट फेस करून त्याच्याकडे बघितलं. अंशला ती खूपच क्यूट वाटली. त्याला तिच्यावर खूप सारं प्रेम येत होतं, पण बाहेर आहोत याचं भान ठेवत त्याने स्वतःच्या भावनांना आवर घातला. ओके, चल. अंश तिचा हात पकडून म्हणाला. तशी प्रिया खुदकन हसली आणि त्याच्यासोबत निघाली. दोघेही मंदिराच्या शेजारी असलेल्या गार्डनमध्ये बाकावर येऊन बसले. अंशने मेसेज टाईप करून करणला पाठवला आणि मोबाईल ब्लेझरमध्ये टाकला अन प्रियाचा हात हातात घेतला. प्रियाने अंशच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि शांत बसून समोर पाहत होती. सकाळची थंड हवा, त्यात पक्ष्यांचा किलबिलाट आणि मंदिरातील प्रसन्न वातावरण. आत्ताच दर्शन घेऊन आल्याने दोघांनाही प्रसन्न वाटत होतं. दोघेही शांत बसून एकमेकांचा हात पकडून एकमेकांचा सहवास अनुभवत होते. इतक्यात एक व्यक्ती तिथे आली आणि तिने प्रियाच्या खांद्यावर हात ठेवला. तशी प्रिया अंशपासून दूर झाली आणि मान वर करून बघितलं. त्या व्यक्तीला पाहून ती ताडकन उठून उभी राहिली.
तशी त्या व्यक्तीने प्रियाच्या कानाखाली मारली. प्रिया गालावर हात ठेवून त्या व्यक्तीकडे बघत होती तर ती व्यक्ती रागाने तिला पाहत होती. प्रियावर हात कुणी उचलला? प्रिया ओळखते का त्या व्यक्तीला? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा तुझीच मी अशी ही. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.